किरण कोणता? किरण कोणता?
रामाचा पोरगा, रामाचा पोरगा तो.
तो होता तो.
हा गेला, रामाचा पोरगा तो.
असं आहे काय? त्यानंच घेतलं ना नंबर आपल्या गाड्यांचा, बरोबर ना?
मोबाईल
हा हा हा.
काय रे माकड फोन दिला, माकड पका उडत आहे ना.
नाही नाही, पण आता त्या माणसाने आपल्याला काय विचारलं तर तुमचा गाडी नंबर, मोबाईल नंबर, तुमच्या गाडीमध्ये बाया किती आहेत ते आहे, बरोबर? कोणाचं कॉन्टॅक्ट नंबर आहे, कोणाचं नाही. याच्याशिवाय तर काय आपण मग आता यांनी डबल यायला पाहिजे, भाडं रितसर दिलं पाहिजे, विषय संपला.
नाही नाही
उद्या जर तेच गाड्यावरून जर परत बंगल्यावर गेल्या आणि जर असं म्हणलं तर मग
नाही नाही नाही, ते सांगितलं आम्ही आहेत ना रात्री केस कशी केली चिमाजी होता.
हा
मी म्हणतो आम्ही पण मला रात्री होतो, आम्ही दोन चार तरी गेलो, म्हणलं आम्ही जातो साहेब आता, हे डबल वाट बंद करा, आम्ही उद्या आलो निवंत.
हा.
ते म्हणजे तुम्ही बिनधास्त जा, तुमची गाडी भेटतील. आणि हे म्हणतो तुम्ही होतं का?
आता तो काय म्हणतो माहिती आहे का, आपल्या गणात, बरं म्हणलं आपल्या गण कोणतं आहे म्हणलो ना मी, तो म्हणतो मग उसरान झालं, फडकुंबे झालं, फांगडे झाली, जळवंडी झाली.
हा हा
म्हणलं मग ह्या चार गावच्या गाड्यांचं आहे ना ते नियोजन, चार गावच्या गाड्या त्या बाया ते नियोजन तू कर.
हा
ते बाळ आलो मी जुन्नरला, हा म्हणलं ये, मग हे रितसर आहे ना. बरं तू काय म्हणतो पैसे दिले तुम्ही नव्हतं का? मग त्यांच्या ड्रायव्हरला पैसे भेटले तेच त्यांची चालले. मी काय वाईट नाही बोललो.
मला फक्त माऊली लांड्याला सांग
तू काय म्हणतोय का ते ड्रायव्हर म्हणून आले का पाटील म्हणून आले? मी तुला काय म्हणलंय का ते आमच्या चालक मालक संघटनेचे पाटील अध्यक्ष आहेत. ते बोलत आहेत स्पीकर ओपन आहे. तर तू काय म्हणतो का ते पाटील आहे का ड्रायव्हर आहे? म्हणजे पाटील म्हणून आलाय का ड्रायव्हर म्हणून आलाय तिथे?
काय करताय का परत?
मग आता जर पुढची व्यक्ती म्हणते का स्पीकर इथं ओपन आहे, बरोबर ना?
आपण शब्द व्यवस्थित बोलला पाहिजे.
मग त्यावेळेस बोलताना कसं बोललं पाहिजे? हा बाबा याच्या जर 2 रुपये कोणा जर खाल्लं ना,
आणि त्याला आता आपण बघलो गेलो ना, मी आधी थोडं सांगणार आहे, हा प्युअर शिवसेनेच आहे. यांना 500 पैसे आणून 300 वाटलं तर यांना
अरे आमचा पैसे खाला मी सांगत होतो.
मग त्यालाही लागले तर अशी
बोल ना तोंडावर, मग काय गांड एवढं दम
त्याला बोलतो ना तिच्यावर.
बोल असं नाही नाही,
मग त्याला काय बोलायला हरकत आहे आपली?
त्याला काय बोला, आम्हाला बोलत
हा बोल ना.
अरे त्याच्या तोंडावर सांगेल.
तिकडून पैसे आणलं, आम्ही बाया
अरे नाही नाही,
कोण?
त्या जंगरी
हा ना,
संगरीच्या तोंडावर सांगेल आमदार आहे माहिती केलं, मी होतो ना आमच्या घरात बंगल्यात तिथं, तू काय सांगतो?
आम्हाला तू असं मग पैसा आला म्हणला, मी नाही विचारित तुला म्हणला. त्या पुरींचा गोंधळ केलता ना त्या, त्यामुळे ह्या पुरीने काय मत नाही का मोठ्या पुरी त्या त्यावेळेस त्यांचं पैसे नाही देणार
काय झालं? हा हा तवा, हा तवा, हा तवा.
त्यांचं पैसे नाही तर तू तुझ्या घरचं देतो का म्हणा?
म्हणलं, तुझ्या खिशातून देशील का म्हणला.
तुझ्या घरचं देतोय तू?
नाही नाही, हे किती वाजता येणार आहेत हे लांडे साहेब?
बोल. अमोल मग दसकेला होता अमोल पिंगुळला.
हा दसक्रिया चालू होती.
हा तर म्हटलं मी आलो
हा बरोबर. मला जाता करता फोन आलता रात्री 12 वाजता, मी काय फोनच उचलला नाही.
हा दसकरला जायची.
काय माहिती काय आलता, मी काय फोन उचलला नाही. म्हणलं 12 वाजले, हा म्हणून चल इकडे चल तिकडे, मी फोनच नाही उचलला. परत सकाळी 7 वाजता फोन आला, बरोबर झालं. मग आता मला फोन केला, म्हणतो मी तुला नंतर फोन करतो, दसक्रिया नको.
हा.
आणि भाजी दिसत
आणि 500.
कधी कोण?
का
ती माझी.
हे संगरी होता का तिथं?
नाही म्हणा, हे लय झाले साहेब, काय आता सांगायचं.
संगरी होता वाटपाला
नाही डिझेल तरी होईल का? तेवढं खडकून बे कुठं लांब आहे.
हा बाबा म्हणत ते नका रे, हाजा करी जा तुम्ही, आधी भाडं ठरवी जा आणि मग सांगत जा.
पण नाही नावा जवळ आहे तो.
बरं, मी म्हणतो तुम्हाला पैसे भेटतच का? तुम्ही तुमच्या खिशातले देताय का?
हा मग बरं, याला फोन कर बरं,
बरं, मी म्हणतो
हो,
युवऱ्याला फोन कर बरं,
4-5 हजार
हे पैसे कोण देणार होता का गाड्यांचं?
युवऱ्याला.
तो याचा
केदारी.
नाही नाही, युवऱ्या युवऱ्या पांडे पांडे क्लोजरवाला.
हा केदार अख्ख्या गाड्यांचं पैसे देणार होता का? त्यांना दिलं त्याचा बरोबर कोण?
काय का बरं त्याला काय केदारी त्याला काय करायचं?
म्हणजे तिकडच्या पोरांचे पैसे भेटलेत का गर्दी?
नाही भेटलं बहुतेक 95% लोकांचे पैसे
थांब थांब,
अख्ख्या
भेटले.
अशोकला फोन कर.
गाड्यांचं
सूर्या गेला ते पैसे भेटले, आपल्या गाड्या लवकर गेल्या.
आपल्या गाड्या लवकर आल्या म्हणून गप्पा केला वाटणार वाटणार कोणता गप्पा नाही करत.
मग
हा ना,
अहो मग तिने काय फायदे मग काय वाटू उपयोगी नाही.
नाही, पण मी काय म्हणतो, जे
फायदा सगळं वाटायला लागते तर कोणता व्यक्ती त्याला फायदा बरोबर
गाडी तिथं दाखवतो ती आता मुंबई
काय ना काय बोलू नाही ना, तिथं एका ड्रायव्हरला, एक तरी ड्रायव्हरला आपल्या भेटलं, यांचा सारखा फोन यायला लागला.
कोणतं
याला म्हणा झटका बसून बरं ड्रायव्हर आहेत ना
हा ना, काय तुला काय
काय येडा नका समजू तू, तुला फटकावर गाडी.
आठवतील म्हणा जरा बोलताना विचार करून बोलत जा म्हणा.
हा, तुला बंगल्यावर नाही येऊन देणार ना आम्ही. एकदा जर नुसतं सांगितलं तरी, नाही तर तो ऐकत मग ऐकत बघ म्हणा.
रामशेठ पैसे भेटलं का रात्री? पैसे भेटलं का? किती भेटलं? किती? तुला काय, तू जुन्नर मधून गेला असेल, जुन्नर मधून ना? 1000 रुपये दिलं आणि बायांना डबं दिलं का? किती किती गाड्यांना भेटलं पैसे? किती गाडीवाल्यांना भेटलं असेल?
भेटलं बरं.
म्हणजे 50% भेटलं असतील ना गाड्यांना पैसे? बरं ठीक आहे, चालेल. हॅलो हॅलो,
तुला काय खबर ते?
बरं का, म्हणजे बाकीच्या गाड्यांना पैसे भेटले,
95% पैसे भेटलं मला. हा म्हटलं ना लांडे म्हटलं 95% वाटप झालाय.
अहो 5% आपणच राहिलो.
आपण काय म्हणून आम्ही नाही नाही आम्ही नाही नाही आमची चुकीच नाही, आम्ही सांगून गेलोय तो.
आपलीच लाईन गेली आणि काय नाही.
हो, तुम्हाला काय पैसे भेटत का? काय तुम्ही
हॅलो,
आपण चार 5 जायचा चौथी
हा
तर मी कुठे होतो माहिती का?
हा अर्धाच काय लागेल जाऊ
आलता का म्हणजे गाडी आहे नोंद
रिकामी
आपण गाडी आहे ना, त्यांनी काय सांगितलं गाड्या घेऊन ये.
हा
आम्ही होतं का आईच्या गाडी मागं माझीच गाडी उभी होती खेटून त्याची का?
बोला ना. हा हा हा, येतोय आवाज, बोला.
बिर्याणी ते पत्र द्यायला ना टाकायचे.
हा
काय रे बाबा, चढा थोडा तुम्ही कोण हात गाडी कोण काय
बरं हात घाल
वाडाच कोणी नाही.
पैसे
हा, वाडाच कोणी नाही.
बाकीचे उपाशी राहिले लोक.
आमचं जेवण नाही का आपलं?
उपाशी
तुम्ही बाय
लोक राहतात.
पहिलेच नंबर
आम्ही काय केलं माहिती का? त्या माईला अंड्याचा माईला अंड्याचा भाषण चालू झाला का?
जवळजवळ एक एकाला 5 द्यायचं.
नाही का बोलतो का रे? काय आवडतं
तुम्ही रेंज मध्ये थांबा ना.
आम्ही
तिची गाडी कुठे मोठी आहे? ती जुनी गाडी आहे का नाही पुढे गेला काशीनाथ चव्हाणकडे 500 दिलेत मला.
हा बोला. मी आलोय शेतामध्ये.
चिमटे चालत नाही, चिमटे चालत.
येताना दिले का?
पुढे घरी चालत.
हा बोला.
असे बंगाट सीटा नाही वाटत.
बंगडा हात मी म्हणतोय ना, कोण बंगडा हात? ते गाडी घेऊन आलो आता घरी चालत ते म्हणलं थांबा जरा इथं भाडे बिडे घ्या ना.
हा तुला बनवा. तुला बनवा.
तेव्हा ते सांगितलं.
बंगाट सीटा वाटत नाही तुम्हाला. लेबल लावलं आपल्याकडलं माहिती आहे ना? बंगाट नाही बसायचं नाही.
शिवाना तुम्हाला फसवलं, तुम्ही फसलं.
हा, आम्ही लय काय होतो.
काय आलं?
पण काय जाऊन करणार काय आता? गाड्या नाही.
कधी खाना गाड्याच नाही ना, मग आता काय करणार?
बाजार
गाडकर भेटल्या इथं काम आता
चालू चालू. हा मी ऐकलं, तुम्ही
गाडीकर नाही भेटली का?
ते नाही ऐकून चांगलं आहे का ड्रायव्हर?
व्हॉट्सअपला मला ते पाठवून द्या, लिस्ट बघू आपण.
मग आता बोलायला नको लागू.
ते बंगाट सीटा येतील नाही.
हा त्यांची लिस्ट तुम्हाला पाठवून देतो. हा हा हा.
अजून एक बाजार कुठे परत खाटकाला खाटे भेटले हो, त्या काय
सकाळी भेटणार लोक आज रोज दिले नाही भेटणार.
ते
इकडेच चालणार
एवढे आले तरी
नंबर घेतला त्याचं नाव काय?
ना. दुसरा खाटे कुठे गेला?
12 12 वाजे.
रात्री किती वाजता पोहोचला?
आम्ही 12 वाजता.
समाधान आपण फोन केला होता तिच्या बुडबुड आल्याच्यामुळे तो काय म्हणतो आता, तर तुम्हाला कोणाला पैसे भेटले नाही ना, तुमची लिस्ट पाठवा.
खालगावमध्ये होत्या बाया नाही आलतो. घरी गेलो तर
म्हणजे मग जाऊ दे, कंच्या हातानं खायचं ना आपल्याला.
अरे काय म्हणतो, येतो नाही तर नाही येतो, पण नाही तर मला तुमचा पाठवून ना आपण काय घाबरायचं
कोण म्हणला?
ते
आपले?
आता काय म्हणतो, ज्याला पैसे भेटले नाही ना, हा हा हा
ते तसं आम्ही गेलतो ना पाटील, आम्ही अध्यक्ष म्हणला तुम्ही माणसं पाठवून तुम्ही लगेच झाले म्हणून पैसे उद्या
आम्ही जाऊन सांगून आलोय. हा तो म्हणलं तुमचा पैसे उद्या न्यायला या.
हा बस ओके, संपलं संपलं.
त्याला काय वाटलं का बाबा हे काय आंडू पांडू गडी आहेत का हे?
फोनच करू नका ना त्याला, का फोन करा?
त्याला
नाही नाही त्याचा येतोय, आपण कायला फोन करतो?
चंगरी चंगरी नव्हतंच ना, पण तिथं पैसे वाटाय.
हा तो नव्हता
तुक्काचं नाव घेतलं कोण तुक्क आहे मग.
तो का कोण म्हणला?
तो लांडे का कोणतरी होता
त्याला किती फोन करता बा?
फाटे होता, म्हणजे फाटे होता बा, ते हॉटेल काय शेजारी
तो लांडे
तो होता का?
तो गडी होता.
हा मग तो आता हे करणार आहे.
दुसरा एक पोरगा होता, नावा लिवायला होता तो होता.
हे बघ, तो दमच काढत नाही बघ, म्हणलं नाही.
त्याला माहित आहे आता उघड त्याला माहित आहे
हॅलो,
हॅलो.
आता.
कुठे तुम्ही?
त्याला लाव रे काय लाव.
हा बोला ना.
आता काय बरं, आलो आलो
आपण चांगलं उघडल निवडल वलपटून टाकून त्याला काय आपण काय सच्ची का काय त्याला
आलो, लगेच आलो.
आपले ना आपले
बरे.
पण माणसं आणली तुम्हाला कुठं तुम्ही लेबरची माणसं दाखवायला तुम्हाला पटला का?
ऐका, 2 मिनिट ऐका. जे कुकडेश्वर लाईन आहे म्हणजे कमीत कमी आपल्या 20 ते 22 गाड्या ज्या आहेत त्या एकालाही पैसे भेटले नाहीत.
आम्हाला काय म्हणणे, आम्हाला त्याला सांगितलं होतं तुम्ही या, तुमची भाडी दिल्या जाते, आम्हाला काही गरज नव्हती नाही.
त्यांनीच गाड्या थांबवल्या आम्हाला.
हा त्यांनी थांबवलं.
अहो मी काय म्हणतो, आपल्या गणातल्या वेगळ्या ठेवा, त्यांच्या
यांना लेबरच्याच गाड्यांची गरज होती.
हा
गणातल्या, पण मी काय म्हणतो, लाईनीच्या एकाही ड्रायव्हरला पैसे भेटले नाही.
थांबलं. तसं आम्हाला दोघांना हात लावता गेला आम्ही डायरेक्ट.
आणि मी एक नंबरला कोण होता?
हा बस विषय यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
मी
नाही का?
तुम्ही आल्यानंतर होतं ना.
तुम्ही आता ऐका बरं का, ऐका.
जाऊ दे
कुठे गेला तो काळू?
या लोकांनी आपण 1000 1000 घेतले आणि यांच्याकडे 500-500 घेतले, खाऊन घ्यायचं, बरोबर आहे का नाही?
काय समज
काय
पाचशे चांगला का?
काय समज तुमच्या गाडी मागे तुम्ही केव्हा आलो?
तुम्हाला पाहिजे
आमच्या लेट आलो.
तिचा संबंध नाही ना, मी तोंड सांगेल या दोघांच्या.
एवढे तरी का माहिती ना.
वाढला होता ना म्हणला होता ये
ते त्यांचं नाही लागू कुठं होता.
अरे तिथं मॅनेजर कोण आहे माहिती का?
काय म्हणतोय आता?
काजरे.
त्याचा झालाय नुसता गण. अरे म्हणलं गण नाही तर
कोणी असू दे,
त्यांनी काय
कुकडेश्वर लाईन,
कोणी असू दे, 1000
गण काय तुमचं
कुकडेश्वर लाईन
रुपये पात्र घ्या.
देणार नाही
नाही, गण कोण द्यायचा इकडे?
विषय संपला.
देणार
गाडी आहे आम्हाला.
माणूस खटाव त्याच्यामुळे माणूस नाही देणार.
घरी आले. तिथंच
याचं गण, याचं गण गवळणी म्हणा इकडे गडी बेकार येईल.
अंधारात बॅटरा बेटरा लावून चांगला लावतो.
आपण जोपर्यंत नाही ना पडत तोपर्यंत म्हणा मरते
हजार हजार
एवढं ड्रायव्हर तिथं उभं.
कुठे
आणि मी 8 वाजता जाऊन भेटला.
नाही नाही, खरं त्या माणसाला माहिती पाहिजे आपण ड्रायव्हर
त्याला सांग म्हणा.
ती वाट पाहून थांबून
धंदा केलेला आहे.
नाही नाही म्हणा, बोलताना जरा नीट बोलायचं म्हणा, असं नाही
गाडी म्हणा. आम्ही आडवी सीटा खाली गेल्या बाळा, तू
अध्यक्षाची गाडी गेली बघा.
बोलायचं म्हणा बाळा.
समोर इथून बसून गेला बिगर सम्राट
हो,
मार कशी म्हणा
आम्ही पिकअप इथून हॉटेलच्या पुढं
अध्यक्षाची गाडी गेली.
कुठं?
आडवी.
हो, फोन करा अध्यक्ष खाली जाऊ.
हा, तीच होती, तीच गाडी शेजारी मागे तीच लावलेली त्याच्या गाडी शेजारी. कोणाची? तीच गाडी आहे, पण कोणतरी दुसरं आहे.
हा, पण त्याचं नाव वगळलं
गाजर का?
माझं नाव दिलं
आम्याचा काजर का मॅनेजर आहे सगळा.
मला का जर कोण कधी पैसे वाटत आणि मी गेलोय म्हणलं निघून म्हणून.
नाही नाही, माझं नाव दिलंय
अरे मग तो नाव कसं काय वगळलं?
तुम्ही आहे का?
मी आहे पूर्ण यानं जर वगळलं ना मी आहे.
आपण नाही चाललो. आम्ही डायरेक्ट सांगितलं आम्हाला टाइम झाला, आम्ही जातो, ते डबं बिबं उद्या बघू काय
मी आहे बरोबर.
तो काल गाडीत बस ना, इड्या गांडीचा आहे हा पर्याय.
असेल, बाडी उद्या द्या म्हणलं डायरेक्ट सांगितलं.
नाही बसणार ना.
काय सोबत
आणि त्याला काय अध्यक्ष होता तिथं, त्याला काय मरते म्हणलं.
गाजरची गाडी माझ्या होती आणि हा आपला उभा होता.
माया पुढं कोणीच नव्हता, मी सगळी जातो.
अरे नाही बसणार तू.
मग माया उतरत
अरे मी म्हणून अरे चल.
अरे त्याच्यामुळे ते त्याचं नाव वगळलंय.
नाही बघा ना.
हा,
हा मग जाऊ दे मरू दे.
माझं नाव घेतलं का ते जागी मग?
ते जागेवर तो नाव
घ्यायचं नाव घ्या.
नाही, एक टाकत नाही जायचं म्हणून.
हा,
हा मला कोणी विचारतो आता माऊली दिला
नाव टाकलं ना वगळून
नाही जाऊन आले.
ना
रेशनिंग मधूनच नाव कट केलाय त्याचा.
बिनबुडाची.
अरे गाडी नाही भेटली आम्हाला, त्यांच्याकडे 2 3 करताय का?
डबं घेऊन जा ना साहेब, डबं घेऊन जा डबं.
ए अरे डबं घेऊन जा साड्यांच्या डबं.
नाही गाडीच्या जवळ या काढून.
दोन बंडल आहेत, एक बंडल त्या गाडीत टाकून जा घेऊन. आणि सगळ्या साड्या तुझ्या बायकोकच दे शिवायला बापाच्या.
हा फॉलो काय फॉलो करा,
हा, फॉलो करणं तर काय उलटा पालटा कर.
फॉलो कर नाही
त्याने पोटा उभी पडतील अशी शिव.
निघलो लगेच.
आपला
चुकरी
ते बेकार कार्यक्रम.
त्या बायकोला पाठवू नका. हा
आणि
पाटला म्हणलं जाऊन दे जरा, पाटील हात काय मोडणार आई शपथ ना.
पैसे काढून घेतो
येडे त्याला बोलायची नॉलेज नाही का?
हे बघ
त्याच्या बांधा उघड काढणार.
ए बाळ्या, तू आता करून आला का?
हॅलो, एक 5 मिनिटामध्ये फोटो येतात, 5 मिनिटात. हा ना, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
मध्ये आली नाही आता आली पाणी मध्ये नाही काय.
ऐकलं लाईव्ह? लाईव्ह ऐकलं? तुम्हाला काय ते मी काय होतं माहिती का? काय बरोबर आहे. तो बोल. मी काय म्हणतो माहिती का, ते लाईनचे अध्यक्ष पाटील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.